Sarvmanthan news Maharashtra.
मी कार्यकर्ता झालो नाही, मलाही कोणाला कार्यकर्ता करून घ्यायचं नाही. सर्व माझे सहकारी मित्र, सहकाऱ्यांच्या विचारानुसार राहुरी विधानसभा लढणार शेट्टे. पुढाऱ्यांनी राहुरी मतदारसंघातील राजकारण करत संस्था बंद पाडल्या. ऊस उत्पादक आणि शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा कारखाना सुरू होऊ शकतो, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन हे काम धेनू चालू करावे. मतदारसंघांमध्ये अपेक्षित विकास कामे झालेली नाहीत आणि यासाठी विधानसभा महत्त्वाची आहे. राहुरी विधानसभा निवडणूक तुमच्यासारख्या सहकाऱ्यांनी हातात घेतली तर नक्कीच लढवणार असल्याचं रामचंद्र उर्फ राजूभाऊ शेट्टे यांनी केली आहे. रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान राहुरी येथील गाडगे महाराज आश्रमशाळा येथे या संदर्भात नुकताच सहकाऱ्यांचा विचार विनिमय मेळावा झाला. यावेळी शेट्टे बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद म्हसे होते. शेट्टे म्हणाले की राहुरी विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी जनतेची मागणी असेल तर विधानसभा लढवणार आहे. आपल्याला कोणावर टीकाटिप्पणी करायची नाही, आपल्याला फक्त विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. मुळा प्रवरा संस्था गेली, कारखाना बंद पडला आहे. कारखान्याशी संलग्न असणाऱ्या संस्थेत किती भ्रष्टाचार होतो याची माहिती घेणे गरजेचे आहे. तसेच नगर मनमाड रस्त्याची दुरावस्थामुळे हजारो नागरिकांचे बळी गेले आहेत आणि यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. यासह राहुरीच्या विद्यापीठात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. तर हा कार्यकर्त्यांचा मेळावा नसून सहकाऱ्यांशी विचार विनिमय बैठक असल्याचं शेट्टे म्हणाले. या बैठकीसाठी बापूसाहेब धसाळ, सतीश बोरुडे, अविनाश पेरणे, संजय संसारे, नितीन काळे, कैलास शिरसाट, पोपट पोटे, शरद डुकरे, सतीश पवार, उमेश खिलारी, सचिन काळे, सुनील भुजाडी, साईनाथ कदम, सुरेश आजबे आदींनी मनोगत व्यक्त केले. आणि याप्रसंगी शिवाजी जाधव, विठ्ठल धसाळ, संतोष धसाळ, संदीप आढाव, राहुल तमनर, मनोज खुळे, संपत जाधव, दत्तात्रय आढाव, सुभाष तारडे, पोपट पोटे, किशोर दोंड, केशव म्हसे, कचरू तागड, राजेंद्र नरोडे, संदीप वाघमारे, संदीप थोपटे, राधेश्याम जाधव, धनु घुगरकर, विजय उंडे, नितीन शेट्टे, जालिंदर कानडे, बाळासाहेब वाघ, गणेश गोपाळे, नितीन कदम, सौरभ शिरसाट, कुलदीप पवार, अक्षय गोपाळे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केले. आप्पासाहेब ढोकणे यांनी आभार मानले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.